नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
विद्यामंदिर लोकमान्य नगर कोरोचीमध्ये योग दिन उत्साहात साजरा. एकवीस जून जागतिक योगा दिनाचे औचित्य साधून विद्यामंदिर लोकमान्य नगर कोरोचीमध्ये पतंजली योग समिती, आयुष मंत्रालय, भारत सरकार, विठ्ठल रुक्मिणी योग वर्ग इचलकरंजी यांच्या सहकार्याने योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये तीनशे विद्यार्थ्यांनी क्रीडांगणावर एकाच वेळी योग प्रात्यक्षिके सादर केली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक श्री डोळे सर, योग शिक्षिका सौ वसगडे मॅडम व श्रीमती गोरवे मॅडम यांनी विद्यार्थ्यांना योग प्रात्यक्षिके करून दाखवली. विद्यार्थ्यांना नियमित योगासने करण्याचे त्यांनी फायदे सांगितले. यावेळी शाळेतील सर्व विद्यार्थी, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका व इतर कर्मचारी व काही पालक या उपक्रमात उत्साहाने सहभागी झाले होते. यावेळी प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक बी एन डोळे सर यांनी केले, तर सूत्रसंचालन श्रीमती निटवे मॅडम व आभार प्रदर्शन सौ रेखा तोरगळे मॅडम यांनी केले.